अरे बाथरूम बहुत दिक्कत है, पानी चूता है, बोथा नहीं साफ नहीं करता है, कितना दिन 10-10 दिन तक पानी गिरता रहता है।
पाण्याचा प्रॉब्लेम आहे, लाईटीचा प्रॉब्लेम आहे.
हम लोग लवारिस में पड़े इधर है, कोई देख रेख वाला है ही नहीं इधर है। वो जो जाते बाथरूम बैठने थोड़ा ऊपर से मट्टी गिरता है, पानी नहीं है, लाइट टूट गई है, सब तो तकलीफ ही है पब्लिक के लिए।
माननीय आयुक्त महोदयाला मी व्हिडिओ पाठवून केलेले आहे मागणी की याला तोडून बनवा, कारण आता पावसाळा आला, आता लिकेज होतो. लोकांची मागणी अशी आहे की कोण शौचालयाला बसला तर त्याच्यावरती प्लास्टर पडलेलं आहे.
नवी मुंबई महानगरपालिका एकीकडे स्वच्छतेचे धडे देते आणि झोपडपट्टीतील भागातील रहिवाशांच्या शौचालयाच्या समस्याकडे दुर्लक्ष करते, असा काहीसा प्रकार घडला आहे प्रभाग क्रमांक 8 गवतेवाडी या ठिकाणी. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून बनवण्यात आलेल्या शौचालयाची दुरवस्था झाली असून स्लॅबला कोठे तडे गेले आहेत तर कोठे भिंतींना भेगा पडल्या आहेत. त्यातच पावसाळ्यात शौचास बसल्यावर स्लॅबमधून पाणी गळत आहे. शिवाय रात्रीच्या वेळी लाईटची सोय देखील अपुरी असल्याच्या तक्रारी स्थानिक नागरिकांनी मांडल्या.
गवतेवाडीत राहतो. समस्या अशी आहे की बाथरूमला बसल्यानंतर वरून स्लॅब सगळं पडतो. खूप प्रॉब्लेम झाला, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. कॅमेरा लावला, सीसी कॅमेरा, तोही बंद आहे, बंद आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, भरपूर काय प्रॉब्लेम झालेले आहे.
काय त्रास आहे, बाथरूमचा त्रास आहे इथे यायचा, पण पाणी गळते वरून, तकलीफ. सकाळी गर्दी राहते, सकाळी जास्त गर्दी राहते. आम्हाला बसायला टाइम नाही, उभारायला पाहिजे येऊन, पाणी गळते सगळं, पाणी बरोबर टायमाला येत नाही.
पूर्ण घाण असते पूर्ण, चिखल असते, साफसफाई अजिबात नाही, वास एवढा येतो.
घाण, पुरी संडास घाण असते, साफसफाई नाही, वास येते.
ये बाथरूम में कभी सब सड़क के नीचे गिर जाता है, पानी हमेशा लगा रहता है.
बहुत दिक्कत है, पानी चूता है, बोथा नहीं साफ नहीं करता है, कितना दिन 10-10 दिन तक पानी गिरता रहता है, ऊपर से पानी टपकता है, कितना प्रॉब्लम है बाथरूम का.
साफ का प्रॉब्लेम है,
साफ भी नहीं करते बराबर, कितना दिक्कत, कलर विलर सब पूरा बेकार गिर रहा है सब.
साफ का कलर विलर सर पे बैठा
बैठते हैं तो उसमें से टपक के चू देता है.
भीग जाता है कोई कैसे कैसे बात
नल बराबर नहीं है, नल टूटेला रहता है, कितना पानी वेस्ट होता है मालूम है क्या?
नल बराबर नहीं है, नल नल चालू है, नल में से पानी नहीं आता।
पानी
क्या साहब, हम लोग लवारिस में पड़े इधर है, कोई देख रेख वाला है नहीं इधर। हाँ? वो जो जाते बाथरूम बैठने साला ऊपर से मट्टी गिरता है, पानी नहीं है, लाइट टूट गई है, हाँ, सब तो तकलीफ ही है पब्लिक के लिए। लोग बैठ के थूकता उधर है, गजेड़ी चर्चे वाले सब बैठते उधर है, हैं? और रात को महिला लेडीज जाते तो वो तकलीफ होता है। गजेड़ी कभी चर्ची बैठे रहते उधर है, सब गंदगी के बैठा इधर है, क्या करेंगे, कोई रहता नहीं है ऊपर। डर क्या लगे, हम लोग बोलते थे इतना बार तो बोला साहब इधर आते हैं। 2-3 बार आए साहब लोग भी जगह देखो सर जी गिर रहा है, तो बोलते हैं क्या मतलब है, बना रहे हैं ना हम लोग, आ रहे हैं ना, चला जाते हैं बोल के सर अभी हमने क्या करेंगे हम।
बच्चे जाना है, घर पर आदमी को टिफिन बनाना है, सब कुछ तो रहता है ना। लाइन 2-2 घंटा लग जाएगा। अभी तो गांव गए तो चलो खाली है, बच्चे लोग के भी गर्दी रहता है, सुबह बच्चे को बैठाओ, कहाँ बैठा है, कैसे, सब एथू रहता है।
स्कूल के बच्चे
क्या करेंगे हम लोग? हम लोग को बाथरूम ही बना के मिल जाए तो वो अच्छा है सबसे, और कुछ हमको शिकायत नहीं है।
गवतेवाडी का जो शौचालय है उसको जो बनाया गया है वो बहुत कष्ट उठा करके बनाया गया था, लेकिन उसका देख रेख जो है हमारे बहादुर बिष्ट साहब यहाँ के स्थानिक नगर सेवक होने के नाते ये अपने तरफ से पूर्ण रूप से कार्रवाई करते रहते हैं। यहाँ हम लोग को बुला के वीडियो भी बनाते हैं, ऊपर जाके पूरा शौचालय के अंदर अंदर रूम में जा जाके वीडियो बना बना के आयुक्त महोदय को यहाँ से हमारे सामने 2-3 बार भेजा गया है। और टेंडर के लिए भी इन्होंने प्रस्तावित किया, फिर उन्होंने पास भी करवा दिया कि आगे में ये जो टैंक दिख रहा है वाटर टैंक, ये जगह पे शौचालय से बनाने का है, इसको ऊपर ले जाने का है और उसके बाद इसको डेमोलेट करो या रिपेयरिंग में लो, क्योंकि हमारा पब्लिक का सोई नहीं बन रहा। ये सब व्यवस्था करने के बाद अगर टेंडर हो गया है तो नगर पालिका नवी मुंबई जो हमारे एरोली विभाग है जी, आयुक्त महोदय जो नवी मुंबई महानगर पालिका के हैं, इनके कान तक रो नहीं हिल रहा है। इसका कारण क्या है ये हम लोग जानना चाहते हैं पब्लिक।
तर याविषयी माजी नगरसेवक बहादूर बिष्ट यांनी सांगितले, सदर शौचालयाच्या बाबतीत आयुक्तांना व्हिडिओ काढून पाठवला तरीही काही दुरुस्ती नाही. शिवाय कोणत्या ठेकेदाराला काम दिले आहे, ठेकेदार काम का सुरू करत नाही? तसेच अतिरिक्त 6 आसनी शौचालयाची मंजुरी देखील मिळाली असताना नागरिकांना मात्र वेठीस धरण्याचा प्रकार मात्र पालिकेकडून सुरू आहे.
नाही, इथं हे जे शौचालय खरंच याचं 2-3 वेळा रिपेअरिंग झालेलं आहे, परंतु याची अवस्था अत्यंत दयनीय. ही गोष्ट मी वारंवार संबंधित अधिकारी माननीय आयुक्त महोदयाला मी व्हिडिओ पाठवून केलेला आहे मागणी की याला तोडून बनवा, परंतु त्यांचं महानगरपालिकेचं म्हणणं आहे की कन्सल्टंट पाठवला होता, त्यांचं सांगणं RCC चांगलं आहे, फक्त याला रिपेअरिंग चारी बाजूनी तोडून करावा आणि 6 शौचालय एक्स्ट्रा वाढवलेले आहेत.
बनवायचे, त्याचा टेंडर झालेला आहे. वर्क ऑर्डर महानगरपालिका संबंधित कंत्राटदाराला का देत नाही हे कळत नाही, किंवा कंत्राटदाराला हा वर्क ऑर्डर भेटलेला आहे, कंत्राटदार काम करत नाही हे समजून येत नाही. आता मी पालिकेच्या अधिकाऱ्याला फोन केला इथे येण्याच्या अगोदर, त्यांनाही माहित नाही की वर्क ऑर्डर देण्यात आली की नाही आली, कॉन्ट्रॅक्ट कंत्राटदार कोण आहे त्यांनाच माहित नाहीये. म्हणजे हे काय चाललं समजून येत नाहीये. आम्ही एवढं मेहनत करून पाठपुरावा करून जे आहे शौचालय मंजूर केलं आहे, रिपेअरिंग पूर्ण मंजूर केलेली आहे त्याची या शौचालयाची, परंतु महानगरपालिका आणि कंत्राटदार दिरंगाई का करताय हे समजून येत नाही. पब्लिक आम्हाला विचारतं तुम्ही काय करता. तर हे सर्व सर्व मी माननीय आयुक्त महोदयांना, सिटी इंजिनियरला आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना पाठवले, व्हिडिओ पाठवलेला आहे एक आठवड्यापूर्वी हे शौचालयाची अवस्था, तरीही काही हरकत झालेली नाही. म्हणून आज एवढे लोक तुम्हाला बोलून एवढे लोक उपस्थित झालेले आहेत. तरी माझं अशी विनंती आहे महानगरपालिकेच्या अधिकारीला, संबंधित विभागाला किंवा जे कंत्राटदार आहे, जर कंत्राटदाराला टेंडर भेटला असेल, वर्क ऑर्डर कंत्राटदाराला वर्क ऑर्डर भेटले असेल तरी त्वरित काम चालू करावा, दिरंगाई करू नये. आणि जर महानगरपालिकेने त्याला वर्क ऑर्डर दिली नसेल तर लवकरात द्यावे, जेणेकरून ही समस्या, कारण आता पावसाळा आला, आता लिकेज होतो, लोकांची मागणी अशी आहे की कोण शौचालयाला बसला तर त्याच्यावरती प्लास्टर पडलेलं आहे काही लोकांच्या वरती, आणि ही दयनीय अवस्था आता आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपलेली आहे. आता हे तोंडाने बोला का हे जे आपण व्हिडिओ बनवलेला आहे ते सत्य आहे.
काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की लवकरात लवकर ते टेंडरचं वर्क ऑर्डर देण्यात यावे. जर वर्क ऑर्डर कंत्राटदाराला भेटलं तर त्यांनी काम चालू करावा. 6 शौचालय बाजूला बनवायचं आहे, त्याच्यानंतर त्याची रिपेअरिंग करायची आहे, जेणेकरून लोकांना गैरसोय नाही म्हणून शौचालय नवीन बनवायचे आहे. आणि जी पाण्याची व्यवस्था आहे ते व्यवस्थित करायची आहे त्वरित. माझी फक्त एवढी विनंती आहे महानगरपालिकेच्या संबंधित विभागाला, संबंधित अधिकारीला, माननीय आयुक्तांना की आपण जे संबंधित कामाचा शौचालय रिपेअरिंग आणि जी 6 शौचालय बनवायचे नवीन, त्याचं आपण निविदा 4 महिन्यापूर्वी काढलेला आहे. आणि जर वर्क ऑर्डर कंत्राटदाराला दिली नसेल तर त्वरित कंत्राटदाराला वर्क ऑर्डर द्यावी, जेणेकरून काम चालू होईल. जर वर्क ऑर्डर कंत्राटदाराला दिलेली आहे तर कंत्राटदाराला विनंती आहे की आपण इथल्या लोकांना वेठीस धरू नका आणि आपण 10 कामं घेतले असतील तरी ते 10 कामं जर करायची आपली पूर्णपणे ताकद असेल तरच घ्या, आणि त्वरित वर्क ऑर्डर भेटला असेल तर त्वरित हे काम चालू करा. लोकांना इथं खूप त्रास होतोय, पावसात तर अजून त्रास होतोय.
सदरचे काम हे श्री दत्तगुरु प्रसाद इंटरप्राइजेस यांना दिले असून काम सुरू करण्याचा कालावधी हा 20 मार्च 2025 तर काम पूर्ण करण्यासाठी 19 जुलै 2025 ही अंतिम तारीख असल्याची माहिती महानगरपालिकेकडून देण्यात आली आहे. परंतु पावसाळा वगळता खरंच हे काम 4 महिन्यात पूर्ण होणार का असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे.